बीएडच्या काही नोट्समधून आज आपण एका अशा शत्रूचा माग काढणार आहोत जो अदृश्य आहे, पण आपल्या घरात, आपल्या पाण्यात आणि आपल्या प्रत्येक श्वासात आहे. प्रदूषण. या नोट्स आपल्याला दाखवतात की हा शत्रू कसा वेगवेगळी रूपं घेतो आणि नकळतपणे आपल्या आरोग्यावर आणि पर्यावरणावर किती खोलवर परिणाम करतो. तर मग या शत्रूची ओळख करून घेण्यापासूनच सुरुवात करूया. प्रदूषण म्हणजे नेमकं काय, हे या नोट्सच्या आधारे सोप्या भाषेत कसं सांगता येईल?
नक्कीच. याची पुस्तकी व्याख्या तर खूप आहेत, पण ह्या माहितीतून एक सोपा अर्थ समोर येतो. एन्सायक्लोपीडिया ब्रिटॅनिकाचा एक संदर्भ इथे आहे, जो म्हणतो, मानवी दृष्टिकोनातून नैसर्गिक घटकांमध्ये होणारा हानिकारक बदल.
हे थोडं जड वाटतंय.
हो, पण आणखी सोपं करायचं झालं तर निसर्गात होणारा असा कोणताही बदल जो आपल्यासाठी आणि इतर सजीवांसाठी वाईट आहे, त्याला प्रदूषण म्हणतात. अगदी साधी गोष्ट.
म्हणजे जी गोष्ट नैसर्गिक नाही आणि ज्यामुळे आपल्याला त्रास होतो ती म्हणजे प्रदूषण.
बरोबर, अगदी बरोबर.
ठीक आहे, म्हणजे सुरुवात हवेपासून करूया, कारण श्वास घेणं तर आपण थांबवू शकत नाही. हवा प्रदूषण आपल्या रोजच्या जगण्याचा भाग बनला आहे. याचं मूळ कारण कुठे आहे?
या स्रोतांमध्ये याचं मूळ औद्योगिक क्रांतीमध्ये दाखवलं आहे. म्हणजे जेव्हापासून आपण मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक साधन संपत्ती वापरायला लागलो, तेव्हापासून या समस्येला सुरुवात झाली.
कारखाने, गाड्या.
हो, कारखान्यांचा धूर, गाड्यांमधनं बाहेर पडणारे वायू, वीज बनवण्यासाठी जाळला जाणारा कोळसा, या सगळ्यांतून carbon dioxide, sulphur dioxide, carbon मोनॉक्साईडसारखे विषारी वायू थेट हवेत मिसळतात.
आणि शहरांमध्ये तर परिस्थिती अजूनच बिकट असते.
अगदी. शहरांमध्ये गर्दीमुळे आणि उंच इमारतींमुळे हे वायू अडकून राहतात आणि धुरक्याची परिस्थिती निर्माण होते.
आणि याचा आरोग्यावर होणारा परिणाम तर आपण रोज बातम्यांमध्ये वाचतोच.
अगदी. हे वायू थेट आपल्या फुफ्फुसांवर आणि हृदयावर हल्ला करतात. सल्फर डायऑक्साईडमुळे घशात खवखव होण्यापासून ते गंभीर श्वसनाचे आजार होऊ शकतात. या माहितीत एक अत्यंत धक्कादायक उदाहरण दिलं आहे.
कोणतं?
1952 साली लंडन शहरात अशाच धुरक्याची एक भयंकर लाट आली होती.
थांबा, काय? 1952 म्हणजे आजपासून 70 वर्षांपूर्वी?
हो, आणि त्या एका घटनेत जवळपास 4000 लोकांचा मृत्यू झाला होता. विचार करा, फक्त हवेतील धुरामुळे.
4000? अविश्वसनीय आहे. हे एखाद्या नैसर्गिक आपत्तीसारखंच झालं.
बरोबर. हे आकडे आपल्याला सांगतात की आपण या समस्येला किती हलक्यात घेतो.
मग यावर नियंत्रण मिळवण्यासाठी काय उपाय सांगितले आहेत? वृक्ष लागवड हा एक उपाय आपण नेहमीच ऐकतो.
हो, आणि तो सर्वात प्रभावी उपायांपैकी एक आहे. झाडं कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि हवा शुद्ध करतात. पण
पण मला एक प्रश्न पडतोय. मुंबई किंवा पुण्यासारख्या शहरात जिथे माणसांना राहायला जागा कमी पडतीये, तिथे मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करणं कितपत शक्य आहे?
खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि या नोट्समध्ये यावरही भर दिला आहे. जिथे जागा नाही तिथे तंत्रज्ञानाचा वापर महत्वाचा ठरतो.
म्हणजे कसं?
जसं की कारखान्यांमध्ये प्रदूषण नियंत्रक यंत्रणा बसवणे.
ही यंत्रणा विषारी वायू हवेत सोडण्याआधीच त्यांना फिल्टर करते. उंच धुरांडी वापरल्याने प्रदूषण जमिनीलगत न राहता उंच वातावरणात पसरतं.
आणि वैयक्तिक पातळीवर?
आणि अर्थातच आपल्या गाड्यांची वेळच्या वेळी तपासणी करून पीयूसी प्रमाणपत्र घेणं हा सुद्धा एक महत्त्वाचा वैयक्तिक पातळीवरचा उपाय आहे.
आणि गंमत म्हणजे कारखान्यांमधून निघालेला हा धूर फक्त हवेतच राहत नाही. त्यातील विषारी कण पावसाच्या पाण्यासोबत जमिनीवर येतात आणि
आणि तिथून वाहत सरळ नद्यांमध्ये जातात.
हो, आणि इथेच प्रदूषणाचा दुसरा आणि कदाचित अधिक धोकादायक अध्याय सुरू होतो, पाणी प्रदूषण.
अगदी अचूक जोडणी केलीत. या नोट्समध्ये एक आकडेवारी दिली आहे जी ऐकून कोणालाही धक्का बसेल. भारतातील तब्बल 60% आजार हे प्रदूषित पाण्यामुळे होतात.
60% म्हणजे आपल्या दवाखान्यातील निम्म्याहून अधिक गर्दी फक्त अशुद्ध पाण्यामुळे होते. हे तो खूपच गंभीर आहे.
आणि यामागे स्पष्ट कारणं आहेत. आपली शहरं, आपली गावठाणं, आपले कारखाने हे सगळं सोयीसाठी नद्यांच्या काठावरच वसलेलं आहे. त्यामुळे शहरातील सांडपाणी, गटारं, कारखान्यांमधील धोकादायक रासायनिक पदार्थ हे सगळं काहीही प्रक्रिया न करता थेट नदीच्या प्रवाहात सोडून दिलं जातं.
आणि शेतीतली कीटकनाशकं सुद्धा.
हो, इतकंच नाही तर शेतात वापरलेली कीटकनाशकं आणि खतंसुद्धा पावसाच्या पाण्यासोबत वाहून नद्या तलावांमध्येच येतात.
हे ऐकून तर नदीकिनारी फिरायला जायचीही भीती वाटेल. याचा परिणाम फक्त माणसांवरच नाही, तर त्या पाण्यात राहणाऱ्या जीवांवरही होत असणार, नाही का?
बरोबर. या सगळ्या घाणीमुळे पाण्यातील विरघळलेल्या ऑक्सिजनचं प्रमाण खूप कमी होतं. त्यामुळे मासे आणि इतर जलचर अक्षरशः गुदमरून मरतात.
म्हणजे त्यांचं अख्खं जीवनचक्रच धोक्यात येतं.
अगदी. आणि हेच पाणी जेव्हा आपण पिण्यासाठी किंवा इतर कामांसाठी वापरतो, तेव्हा कॉलरा, टायफॉइड, कावीळ यांसारख्या साथीच्या रोगांना आमंत्रण मिळतं. या स्रोतांमध्ये निरी नावाच्या संस्थेचा हवाला देऊन हेच सांगितले आहे की हे आजार टाळायचे असतील तर पाण्याची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे.
आपण आत्तापर्यंत अशा प्रदूषणाबद्दल बोललो जे आपण पाहू शकतो किंवा त्याचे परिणाम लगेच दिसतात. पण एक असं प्रदूषण आहे जे दिसत नाही, पण हळूहळू आपलं मानसिक आरोग्य पोखरतं.
ध्वनी प्रदूषण.
हो, ध्वनी प्रदूषण. अनेकदा आपण याकडे प्रदूषण म्हणून गांभीर्याने पाहत नाही.
हो, कारण आपल्याला त्याची सवय झाली आहे. पण त्याचे परिणाम खूप गंभीर आहेत. गाड्यांचे हॉर्न, कारखान्यांमधील यंत्रांचा खडखडाट, बांधकामांचा आवाज, समारंभांमध्ये वाजणारे लाऊडस्पीकर.
हे सगळं आपल्याला सतत घेरत असतं.
बरोबर. या नोट्समध्ये एक सोपा नियम दिलाय, 70 डेसिबल.
आता 70 डेसिबल म्हणजे किती? हा आकडा सर्वसामान्यांसाठी अमूर्त आहे.
खरे. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या घरात चालणाऱ्या व्हॅक्यूम क्लीनरचा किंवा रस्त्यावरच्या गर्दीच्या वेळी गाडीच्या आत ऐकू येणाऱ्या आवाजाएवढ्या. यापेक्षा जास्त आवाजात आपण सतत राहिलो तर आपली एकाग्रता कमी होते, मानसिक तणाव वाढतो आणि झोपेच्या तक्रारी सुरू होतात.
हे मी स्वतः अनुभवलं आहे. माझ्या जुन्या घराशेजारी एक बांधकाम सुरू होतं. सुरुवातीला काही वाटलं नाही, पण काही महिन्यांनंतर मला जाणवलं की माझी चिडचिड खूप वाढली आहे आणि रात्री शांत झोप लागत नाहीये.
अगदी. तुम्ही जे अनुभवलं तेच ह्या माहितीत शास्त्रीय भाषेत सांगितलं आहे. सततच्या आवाजामुळे रक्तदाब वाढतो, हृदयाचे ठोके अनियमित होतात आणि पचनक्रियेवरही परिणाम होतो. म्हणूनच याला अदृश्य संकट म्हटलं जातं.
मग यावर उपाय काय?
यावर उपाय म्हणजे नियमांची अंमलबजावणी, सार्वजनिक ठिकाणी आवाजाची मर्यादा पाळणे, विनाकारण हॉर्न न वाजवणे आणि हो, इथेही झाडं खूप मदत करतात.
झाडं? आवाजासाठी?
हो, झाडं ध्वनी शोषून घेतात, त्यामुळे ती एक नैसर्गिक साऊंड बॅरियर म्हणून काम करतात.
वा, हे नवीन आहे. बरं, आपण हवा, पाणी आणि आवाजाबद्दल बोललो जे आपल्या अगदी भोवती आहे. पण या नोट्समध्ये अशा प्रदूषणाबद्दलही सांगितलं आहे जे आपल्या पायाखाली आणि दूर समुद्रात घडतंय. सागरी प्रदूषणाबद्दल काय माहिती आहे?
समुद्राला आपण नेहमीच एक मोठी कचरागुंडी समजलो आहोत. शहरातील सगळं सांडपाणी आणि कारखान्यांमधील कचरा नद्यांमार्फत वाहत जाऊन शेवटी समुद्रालाच मिळतो.
आणि तेलगळती?
हो, त्याहीपेक्षा मोठं संकट आहे ते जहाजांमधून होणाऱ्या तेलगळतीचं. एखादा अपघात झाला किंवा जहाजांची साफसफाई करताना तेल समुद्रात पसरलं की पाण्याच्या पृष्ठभागावर एक जाड तवंग तयार होतो.
आणि याचे परिणाम किती दूरगामी असू शकतात?
खूपच. हा तेलाचा थर सूर्यप्रकाश आणि ऑक्सिजनला पाण्याखाली पोचू देत नाही. त्यामुळे समुद्राच्या आत वाढणाऱ्या वनस्पती आणि प्रवाळ मरतात.
म्हणजे अख्खी अन्न साखळीच उद्ध्वस्त होते.
अगदी, संपूर्ण अन्नसाखळीच उद्ध्वस्त होते. समुद्राचं तापमान वाढतं आणि अनेक दुर्मिळ प्रजाती कायमच्या नष्ट होतात. शिवाय हे विषारी पदार्थ माशांच्या शरीरात जातात आणि तेच मासे खाल्ल्याने माणसांना कर्करोगासारखे गंभीर आजार होऊ शकतात.
आणि जमिनीचं काय? मृदा प्रदूषण. याचा थेट संबंध तर आपल्या ताटातल्या अन्नाशी आहे.
अगदी बरोबर. जमिनीचं प्रदूषण म्हणजे जमिनीची सुपीकता आणि नैसर्गिक गुणवत्ता कमी होणं. याचं मुख्य कारण म्हणजे शेतीत होणारा रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा अतिरेकी वापर. कारखान्यांमधील घनकचरा जमिनीत पुरला जातो. जंगलतोड झाल्यामुळे जमिनीची धूप होते. या सगळ्यामुळे जमिनीतील उपयुक्त सूक्ष्मजीव मरतात आणि जमीन नापीक होऊ लागते.
पण शेतकरी कीटकनाशकं वापरतात कारण त्यांना पिकाचं उत्पन्न वाढवायचं असतं, नाही का? हा एक व्यावहारिक पेच आहे.
बरोबर. आणि ह्या नोट्समध्ये थेट सेंद्रिय शेतीसारख्या पर्यायांवर जास्त भर दिलेला नाही, कारण त्या शैक्षणिक दृष्टिकोनातून लिहिल्या आहेत, पण त्या हे नक्की सूचित करतात की रासायनिक खतांचा अतिवापर टाळून जमिनीचं आरोग्य जपणं हे दीर्घकाळासाठी जास्त महत्त्वाचं आहे.
नाहीतर आज उत्पन्न वाढेल, पण उद्या ती जमीन काहीच पिकवण्याच्या लायकीची राहणार नाही.
अगदी.
या सगळ्या प्रकारांकडे पाहिलं की एक गोष्ट लक्षात येते, या सगळ्या प्रदूषणाचं मूळ कुठेतरी घनकचऱ्यामध्ये आहे. या कचऱ्याच्या व्यवस्थापनाबद्दल या नोट्समध्ये काय सांगितलं आहे?
हो, घनकचरा हे या सगळ्या समस्यांचं केंद्रस्थान आहे. या माहितीत कचऱ्याचे प्रामुख्याने चार प्रकार दिले आहेत ना? नागरी कचरा, औद्योगिक कचरा, कृषी कचरा आणि सर्वात धोकादायक म्हणजे किरणोत्सारी कचरा.
आणि हा कचरा उघड्यावर टाकल्याने जमीन, पाणी प्रदूषित होतं आणि रोगराई पसरते.
बरोबर.
मग यावर उपाय काय? कारण कचरा तर रोजच निर्माण होणार.
इथेच कचरा व्यवस्थापनाचे तीन सोनेरी नियम येतात. कचरा कमी करणे म्हणजे रिड्यूस, पुनर्वापर करणे म्हणजे रियूज आणि प्रक्रिया करणे म्हणजे रिसायकल.
ओला आणि सुका कचरा वेगळा करणे.
हो, ती यातली पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. ओल्या कचऱ्यापासून खत बनवता येतं, तर सुक्या कचऱ्यातील प्लास्टिक, कागद, काच यांसारख्या गोष्टी पुनर्वापरासाठी पाठवता येतात.
हे ऐकायला खूप आदर्श वाटतं, पण खरंच हे शक्य आहे का? कारण अनेकदा लोक म्हणतात, मी एकट्याने कचरा वेगळा करून काय होणार?
आणि या माहितीत अप्रत्यक्षपणे याचं उत्तर आहे. यात स्पष्ट म्हटलं आहे की नागरिकांच्या सक्रिय सहकार्याशिवाय कचरा व्यवस्थापन कधीही यशस्वी होऊ शकत नाही.
म्हणजे मी एकटा काय करणार हा विचारच मुळात चुकीचा आहे.
अगदी. प्रत्येकजण मीच सुरुवात करणार असा विचार करेल तेव्हाच बदल घडेल. अर्थात त्यासाठी प्रशासनाने कचरा उचलण्याची आणि त्यावर प्रक्रिया करण्याची सोय उपलब्ध करून देणंही तितकंच गरजेचं आहे. ही दुतर्फा जबाबदारी आहे.
अनुभवतो. पण या नोट्समध्ये काही अशा प्रदूषणांचा उल्लेख आहे ज्याबद्दल आपण फारसं बोलत नाही, जसं की औष्णिक प्रदूषण. गरम पाण्यामुळे प्रदूषण हे ऐकायलाच विचित्र वाटतं.
हो, हे ऐकायला विचित्र वाटतं, पण हे खरं आहे. वीज केंद्र किंवा मोठे कारखाने चालवण्यासाठी खूप पाणी वापरलं जातं. या प्रक्रियेत ते पाणी प्रचंड गरम होतं. मग हे उकळतं पाणी थेट नद्यांमध्ये किंवा समुद्रात सोडलं जातं. यामुळे त्या जलस्रोताचं तापमान अचानक वाढतं. तापमानातल्या या अनैसर्गिक बदलामुळे पाण्यातील ऑक्सिजन कमी होतो आणि तिथले जलचर आणि वनस्पती तग धरू शकत नाहीत.
म्हणजे त्यांचं संपूर्ण पर्यावरणच नष्ट होतं.
हो.
आणि दुसरं नाव आहे किरणोत्सारी प्रदूषण. हे नाव ऐकूनच धोकादायक वाटतं.
आणि ते आहेच धोकादायक. हे प्रदूषण अणुबॉम्ब चाचण्या किंवा अणुभट्ट्यांमधून बाहेर पडणाऱ्या घातक कणांमुळे होतं. हे कण इतके सूक्ष्म असतात की ते हवा, पाणी आणि जमिनीतून सहज पसरतात.
आणि त्याचे परिणाम?
याचे परिणाम भयंकर आणि पिढ्यानापिढ्या टिकणारे असतात. यामुळे कर्करोग, त्वचेचे आजार आणि पुढच्या पिढीमध्ये आनुवंशिक व्यंग निर्माण होण्याचा धोका असतो.
सर्वात वाईट गोष्ट म्हणजे हे कण एकदा वातावरणात पसरले की त्यांना नष्ट करणं जवळजवळ अशक्य असतं.
हे सगळं ऐकून एकच प्रश्न मनात येतो की या सगळ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याकडे कायदे आहेत का? की आपण फक्त चर्चाच करत आहोत?
कायदे नक्कीच आहेत. भारतात वन्यजीव संरक्षणासाठी 1972मध्ये कायदा आला. त्यानंतर जलप्रदूषणासाठी 1974मध्ये आणि हवा प्रदूषणासाठी 1981मध्ये कायदे बनले. म्हणजे जवळपास 50 वर्षांपासून आपल्याकडे कायदेशीर चौकट आहे.
50 वर्षांपासून. मग तरीही आज परिस्थिती इतकी गंभीर का आहे? इथेच कुठेतरी मोठी अडचण दिसतीये.
बरोबर. आणि इथे एक मोठा विरोधाभास दिसतो. आपल्याकडे कायदे 50 वर्षांपासून आहेत, पण तरीही आज देशातील एकही नदी पूर्णपणे प्रदूषणमुक्त नाही. या नोट्समधून हेच स्पष्ट होतं की कागदावर कायदे बनवणं आणि ते प्रत्यक्ष लोकांच्या सवयींमध्ये आणि प्रशासनाच्या कामात उतरवणं यात खूप मोठं अंतर आहे.
म्हणजे इच्छाशक्तीचा अभाव?
अगदी. कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी लागणाऱ्या प्रबळ इच्छाशक्तीचा अभाव, अधिकाऱ्यांची उदासीनता आणि लोकांमध्ये असलेली जागरूकतेची कमतरता ही यामागची मुख्य कारणं आहेत.
तर आज आपण या बिएन नोट्सच्या आधारे प्रदूषणाच्या विविध रूपांचा आणि त्यांच्या परिणामांचा सखोल आढावा घेतला. हवा, पाणी, जमीन आणि आवाजापासून ते सागरी, औष्णिक आणि किरणोत्सारी प्रदूषणापर्यंत या अदृश्य शत्रूने आपल्याला कसं घेरलं आहे हे आपण पाहिलं. एक गोष्ट स्पष्ट आहे की कायदे आणि तंत्रज्ञान असूनही जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती आणि समाज म्हणून आपल्या यात सक्रिय सहभाग वाढत नाही, तोपर्यंत ही समस्या सुटणार नाही.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या माहितीत वैयक्तिक जबाबदारीवर म्हणजे कचरा कमी करणे किंवा अनावश्यक दिवे बंद करणे यावर भर दिला आहे. पण जेव्हा आपण प्रदूषण नियंत्रणाच्या अवाढव्या समस्येबद्दल बोलतो, तेव्हा वैयक्तिक पातळीवर केलेल्या या लहान बदलांचं महत्त्व जास्त आहे की मोठ्या कंपन्या आणि सरकारवर धोरणात्मक बदलांसाठी दबाव आणणे अधिक प्रभावी ठरू शकते?
की ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळी आणि तितक्याच तीव्रतेने होणं गरजेचं आहे.
बरोबर. याचा विचार नक्कीच करायला हवा.